चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नूतन पोलीस उपअधीक्षक वैष्णवी सुरेश पाटील यांचा सत्कार DarpanNews माध्यम समूहाचे मुख्य प्रतिनिधी अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नूतन पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील DarpanNews माध्यम समूहाशी बोलताना म्हणाल्या की लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे नागरिकांच्या तक्रारी असतील तर नागरिकांनी निर्भयपणे आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. जो कोण तक्रारदार आहे त्याचे नाव आमच्या कार्यालयाकडून गुप्त ठेवले जाते. सापळा कारवाईनंतर त्यांचे कुठलेही शासकीय काम असेल तर ते अडले जात नाही. त्या तक्रारदाराला आमच्याकडून कोणताही त्रास होणार नाही याची खबरदारी घेतली जाते. नागरिकांनी आमच्याकडे तक्रार करण्यापूर्वी या तक्रारीची चर्चा न करता गोपनीयता ठेवावी, त्यामुळे भ्रष्ट कारवाई यशस्वी होते. तरी नागरिकांनी त्यांच्या तक्रारी संदर्भात आमच्या 1064 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. तसेच माझ्या 9764140777 या क्रमांकावरती संपर्क साधावा असे आवाहनही नूतन पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील, अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूरचा मी काल चार्ज घेतलेला आहे. तर मी नागरिकांना आवाहन करते, आमच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या रिलेटेड आपल्याला काही तक्रारी असतील तर नागरिकांनी निर्भयपणे आमच्याशी संपर्क साधावा. जो कोण तक्रारदार आहे त्याचं नाव आमच्याकडून गुप्त ठेवलं जातं. सापळा कारवाईनंतर त्याचं कुठलंही जे शासकीय काम आहे ते अडलं जात नाही. त्या तक्रारदाराला आमच्याकडून कोणताही त्रास होणार नाही किंवा याची खबरदारी घेतो. नागरिकांनी आमच्याकडे तक्रार करण्यापूर्वी या तक्रारीची चर्चा न करता गोपनीयता ठेवावी. त्यामुळे भ्रष्ट लोकसुविधा सापळा कारवाई यशस्वी होते. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांच्या तक्रारीसंदर्भात आमचा जो टोल फ्री क्रमांक आहे 1064 याच्यावर संपर्क साधावा. तसेच माझा जो मोबाईल क्रमांक आहे 9764140777 यावरही आपण निर्भयपणे आमच्याशी संपर्क साधू शकता.
आपण नाव गुप्त ठेवल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता. योग्य प्रकारे आणि चांगल्या पद्धतीनं कारवाई आमच्याकडून केली जाईल. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.